सुक्त पठण. घरामध्ये रोज सुक्ताचे पठण केले तर त्या घरात धनाची कमतरता कधीच भासत नाही. मुख्य दरवाजावर तांब्याचे नाणे लाल फितीत बांधल्याने घरात सुख समृद्धी येते. दर गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. गुरुचरित्राचा 10वा अध्याय. होय, गुरुचरित्राचा 10वा अध्याय नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी श्री गुरुचरित्राचा 10वा अध्याय रोज वाचावा. न्यायालय किंवा कोर्टात सतत चकरा मारणे हे अनेकांना त्रासदायक असते. अशा स्थितीत श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा अध्याय रोज पठण करावा. नामस्मरण करण्याची शक्ती. ज्या घरात भक्तिभावाने नामस्मरण करणारा एक तरी माणूस असतो त्या घरामध्ये सर्व सदस्यांमध्ये सर्व काही ठीकठाक व्यवस्थित चालू असते. जेव्हा त्या व्यक्तीचा समाधानकारक सर्व गोष्टींमध्ये यश संपादन होते त्यावेळी सर्व कुटुंबामध्ये समाधान प्राप्त होते. घरातील सर्व सदस्यांमध्ये सतत कलह त्रास असेल तर श्री स्वामींचा तारक मंत्राची नियमित पठण करा, जप करा. रेकॉर्ड करून ते ऐकले तरी सुद्धा आपल्या सर्व समस्या निघून जातील. यासाठी विचार करणे खूप महत्त्वाचे आहे. छोट्या मोठ्या गोष्टींसाठीच ते सुद्धा आवश्यक आहे. स्वयंपाक किंवा इतर महत्त्वाच्या कामात कामाच्या वेळी नामस्मरण सातत्याने केल्याने सुद्धा खूप लाभ होतो. नामस्मरण सातत्याने केलेच पाहिजे. माणूस वागण्यापूर्वी बोलतो, बोलण्यापूर्वी विचार करतो, म्हणूनच तो माणूस असतो. प्रगतीचा खरा घटक असतो. विचारांचा काळजीपूर्वक सुविचार हे फार महत्त्वाचे असते. ध्यान खूप महत्त्वाचे असते. बोलण्याअगोदर विचार करूनच बोलावा. अगदी शांततेने झोपणे हे सुद्धा अतिशय महत्त्वाचे असते. अनेकदा झोपेची कमतरता जाणवते किंवा नीट झोप न लागणे हे सर्व कामाचा ताण किंवा इतर समस्याचा परिणाम असतो. अशा वेळी आपल्या प्रिय देवी देवतांची किंवा स्वामी समर्थांचे नाम घ्यावे. ज्ञानेश्वरांचा 12व्या अध्यायातील पहिला 16 ओळी देखील वाचा. रात्री तुम्हाला चांगली झोप लागते.
याचबरोबर दररोज आपल्या कुलदेवीचे कुलदेवाचे नामस्मरण करा, श्रद्धेने करा. मनात कोणतेही वाईट विचार आणू नका. आपल्या सर्व समस्या अडचणी निघून जातात.